नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंचायतराज या मित्रांनो ग्रामपंचायत या विषयावर आपण आज अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, MPSC कंबाईनमध्ये हमखास मित्रांनो कंबाईनमध्ये ग्रामपंचायत या विषयावर 2 ते 3 प्रश्न विचारले जातातच. तर मित्रांनो, याच व्हिडिओमधून तुम्हाला तुमचं TCS तसंच IBPS pattern देखील कव्हर होणार आहे. तर मित्रांनो, MPSC राज्यसेवाला देखील याच व्हिडिओचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कारभार डॅश डॅशनुसार चालतो. तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कारभार हा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार चालतो, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हा पॉईंट लक्षात घ्या. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 याचे नाव बदलून 2012 साली महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 असं करण्यात आलेलं होतं. म्हणजेच मित्रांनो, याचं नाव महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 याचं नाव मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 असं होतं आणि ते बदललं 2012 साली. हे दोन्ही पॉईंट मित्रांनो लक्षात घ्या. तर मित्रांनो, हा अधिनियम कोणत्या दिवसापासून लागू झाला होता? तर 1 जून 1959 पासून हा मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 याचं नाव बदलून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 हा अधिनियम हा 1 जून 1959 पासून लागू करण्यात आलेला होता, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीला डॅश डॅश व डॅश डॅश मालमत्ता संपादन करण्याचा, धारण करण्याचा अधिकार असतो. तर याचं उत्तर आहे स्थावर व जंगम. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीला स्थावर व जंगम या प्रकारची मालमत्ता धारण करण्याचा तसेच संपादन करण्याचा अधिकार असतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ज्या महसुली गावात ग्रामपंचायत स्थापन करायची असेल त्या गावची लोकसंख्या किती असायला पाहिजे? तर याचं उत्तर आहे 2000. तर मित्रांनो, ज्या गावामध्ये ग्रामपंचायत स्थापन करायची असेल त्या गावाची किमान लोकसंख्या म्हणजे कमीत कमी लोकसंख्या ही 2000 इतकी असायला पाहिजे. पुढचा प्रश्न, ज्या महसुली गावात नवीन ग्रामपंचायत स्थापन करायची असेल त्या गावातील दरडोई उत्पन्न किती रुपये असायला पाहिजे किंवा किती रुपये असायला हवे? तर याचं उत्तर आहे 30 रुपये. तर मित्रांनो, दरडोई उत्पन्न 30 रुपये इतकं असायला पाहिजे ज्या गावामध्ये नवीन ग्रामपंचायत स्थापन करायची आहे.
पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीची निवडणूक झाल्यापासून ग्रामपंचायतीची अस्तित्वात आल्यापासून किती वर्षाच्या आत ग्रामपंचायतीचे विभाजन किंवा एकत्रीकरण करता येत नाही? तर याचं उत्तर आहे 2 वर्ष. मित्रांनो, प्रश्न नीट समजून घ्या, प्रश्न मोठे मोठे घेतलेले आहेत. मित्रांनो, आपण प्रश्न हे MPSCच्या लेवलने घेतलेले आहेत, पण या प्रश्नाच्या माध्यमातून तुमचे TCS, IBPS तसेच सर्व सरळ सेवा भरती देखील कव्हर होणार आहे. त्यामुळे प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीची निवडणूक झाल्यापासून ग्रामपंचायतीची अस्तित्वात आल्यापासून 2 वर्षाच्या आत ग्रामपंचायतीचे विभाजन किंवा एकत्रीकरण करता येत नाही. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतमध्ये एकूण किती निर्वाचित सदस्य असतात? त्याचं उत्तर आहे 7 ते 17. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीमध्ये एकूण कमीत कमी 7 व जास्तीत जास्त 17 इतके सदस्य असतात. तर मित्रांनो, ही सदस्य संख्या ही गावच्या लोकसंख्येवर अवलंबून असते. त्यामुळे मित्रांनो, आपण इथे एक चार्ट घेतलेला आहे, चार्ट व्यवस्थित समजून घ्या. तर नीट बघा मित्रांनो, गावची लोकसंख्या आणि सदस्य संख्या आपण इथे घेतलेली आहे. तर मित्रांनो, पहिला आहे, जर 1500 किंवा कमी लोकसंख्या असेल तर त्या ग्रामपंचायतीसाठी 7 सदस्य असतात. 1501 ते 3000 या दरम्यान जर गावची लोकसंख्या असेल तर त्यासाठी 9 इतके सदस्य असतात. 3001 ते 4500 इतकी जर गावची लोकसंख्या असेल तर त्यासाठी 11 सदस्य असतात. 4501 ते 6000 इतकी जर गावची लोकसंख्या असेल तर त्यासाठी 13 इतके सदस्य असतात. आणि 6001 ते 7500 म्हणजे 7500 इतकी जर गावची लोकसंख्या असेल तर त्यासाठी 15 सदस्य असतात. आणि 7501 किंवा त्यापेक्षा जास्त जर त्या गावची लोकसंख्या असेल तर त्यासाठी एकूण 17 सदस्य असतात. लक्षात ठेवा मित्रांनो, हा चार्ट जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. पुढचा प्रश्न, किती गावांची मिळून गट ग्रामपंचायत स्थापन केली जाते? तर याचं उत्तर आहे 2 ते 3. तर मित्रांनो, छोट्या छोट्या 2 ते 3 गावांची मिळून गट ग्रामपंचायती स्थापन केली जाते. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या प्रत्येक प्रभागातून ग्रामपंचायतीचे डॅश डॅश सदस्य निवडले जातात व आवश्यकता भासल्यास डॅश डॅश इतके सदस्य निवडले जातात. तर याचं उत्तर आहे 3 ते 2. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या प्रत्येक प्रभागातून ग्रामपंचायतीचे 3 सदस्य निवडले जातात व आवश्यकता भासल्यास अजून 2 सदस्य निवडले जातात. लक्षात ठेवा मित्रांनो, हे पॉईंट लक्षात घ्या. ग्रामपंचायतीचे प्रभाग जिल्हा अधिकारी हे निश्चित करतात. म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये जे प्रभाग असतात ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये ते जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निश्चित केले जातात.
आणि मित्रांनो, दुसरा पॉईंट आहे, त्या प्रभागाची रचना ही तहसीलदार हे तयार करून प्रसिद्ध करत असतात. म्हणजे प्रभागांची रचना ही तहसीलदार यांच्यामार्फत प्रसिद्ध केली जाते आणि ग्रामपंचायतीचे प्रभाग कोण निश्चित करतो तर ते जिल्हाधिकारी निश्चित करत असतात. तिन्ही पॉईंट मित्रांनो लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहेत. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतमध्ये किमान डॅश डॅश ते कमाल डॅश डॅश इतके प्रभाग असतात. त्याचं उत्तर आहे 3 ते 6. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीमध्ये किमान 3 ते कमाल 6 इतके प्रभाग असतात. मित्रांनो, पुढचा प्रश्न नीट समजून घ्या. खालील वाक्य सत्य आहे का असत्य आहे ते ओळखा. तर मित्रांनो, पहिलं वाक्य आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत राजकीय पक्षांना सहभागी होता येते. आणि दुसरं वाक्य आहे, ग्रामपंचायत मुदतपूर्व विसर्जित झाल्यावर उर्वरित कालावधी 6 महिनेपेक्षा कमी असेल तर ग्रामपंचायतीची रचना करण्यासाठी निवडणूक घेण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, दोन्ही वाक्य नीट विचारपूर्वक पहा. तर मित्रांनो, पहिलं वाक्य आहे की ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत राजकीय पक्षांना सहभागी होता येते. तर मित्रांनो, पहिलं वाक्य हे चुकीचं आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांना सहभागी होता येत नाही. आणि दुसरं वाक्य, ग्रामपंचायत मुदतपूर्व विसर्जित झाल्यावर उर्वरित कालावधी 6 महिनेपेक्षा कमी असेल तर ग्रामपंचायतीची रचना करण्यासाठी निवडणूक घेण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, दुसरं वाक्य बरोबर आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिलं वाक्य चुकीचं आहे आणि दुसरं वाक्य हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, 21 एप्रिल 2011 पासून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महिलांच्या करिता किती टक्के आरक्षणाच्या तरतुदी लागू करण्यात आल्या आहेत? त्याचं उत्तर आहे 50%. तर मित्रांनो, 21 एप्रिल 2011 पासून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महिलांकरिता 50% आरक्षणाच्या तरतुदी ह्या लागू करण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, निवडणूक निवडून आलेल्या उमेदवाराने किती कालावधीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असते किंवा आहे? तर याचं उत्तर आहे 12 महिने. तर मित्रांनो, निवडणूक निवडून आलेल्या उमेदवाराने 12 महिने इतक्या कालावधीमध्ये जात वैधता प्रमाणपत्र हे सादर करणे बंधनकारक असते. जर मित्रांनो तेवढ्या कालावधीमध्ये जर त्यांनी ते सादर केलं नाही तर त्यांचं पद हे रिक्त होतं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत निवडणूक लढवण्यासाठी त्या व्यक्तीचे वय किती वर्ष पूर्ण असावे लागते?
तर याचं उत्तर आहे 21 वर्ष. निवडणूक लढवण्यासाठी त्या व्यक्तीचं वय 21 वर्ष पूर्ण असावं लागतं. पुढचा प्रश्न, खालील कोणत्या व्यक्ती ग्रामपंचायत सदस्य असू शकतात किंवा होऊ शकतात? तर मित्रांनो, खाली दोन प्रकारच्या व्यक्ती दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही ओळखायच्यात की कोणत्या व्यक्ती ग्रामपंचायत सदस्य होऊ शकतात. तर पहिलं आहे जिल्हा परिषदेचा सदस्य किंवा पंचायत समितीचा सदस्य म्हणून निवडून आलेली व्यक्ती आणि दुसरं आहे शासकीय जमीन किंवा सार्वजनिक मालमत्तेवर अतिक्रमण केलेली व्यक्ती. तर मित्रांनो, ह्या कोणत्या प्रकारच्या व्यक्ती ग्रामपंचायत सदस्य असू शकतात किंवा होऊ शकतात हे तुम्ही सांगायचं आहे. मित्रांनो, पहिलं वाक्य जिल्हा परिषदचा सदस्य किंवा पंचायत समितीचा सदस्य म्हणून निवडून आलेली व्यक्ती ही ग्रामपंचायत सदस्य होऊ शकत नाही, पहिलं वाक्य चुकीचं आहे. दुसरं वाक्य आहे शासकीय जमीन किंवा सार्वजनिक मालमत्तेवर अतिक्रमण केलेली व्यक्ती, तर मित्रांनो ही देखील व्यक्ती ग्रामपंचायत सदस्य असू शकत नाही किंवा होऊ शकत नाही, म्हणून दोन्ही वाक्य चुकीचे आहेत. मित्रांनो, प्रश्न समजून घ्या, प्रश्न अतिशय महत्त्वपूर्ण आपण इथे घेतलेले आहेत. मित्रांनो, ह्या प्रश्नाचा नक्कीच तुम्हाला तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. पुढचा प्रश्न, एखादी व्यक्ती ग्रामपंचायतमध्ये एकापेक्षा जास्त जागावर निवडून आल्यास किती दिवसाच्या आत एक जागा सोडून अन्य सर्व जागांचा राजीनामा देणे बंधनकारक असते? तर योग्य उत्तर आहे 7 दिवस. तर मित्रांनो, 7 दिवसाच्या आत त्या उमेदवाराने किंवा त्या व्यक्तीने एक जागा सोडून बाकी सर्व जागेचा राजीनामा देणे हे बंधनकारक असते आणि ते 7 दिवसाच्या आत त्यांनी ते करणं बंधनकारक असतं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, एखाद्या ग्रामपंचायत सदस्याच्या अपात्रतेमुळे एखादी जागा रिक्त झाली असेल तर जिल्हाधिकारी किती दिवसाच्या आत निर्णय देत असतात? तर याचं उत्तर आहे 60 दिवस. मित्रांनो, एखाद्या ग्रामपंचायत सदस्याच्या अपात्रतेमुळे म्हणजे तो सदस्य अपात्र ठरला आणि त्यामुळे त्याची जागा रिक्त झाली असेल तर जिल्हाधिकारी किती दिवसाच्या आत तो निर्णय देतात? तर ते 60 दिवसाच्या आत तो निर्णय देतात, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य यापैकी कोणतेही पद रिकामे झाल्यापासून किती दिवसाच्या आत त्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना माहिती दिली जाते किंवा दिली गेली पाहिजे? तर याचं उत्तर आहे 7 दिवस. मित्रांनो, कोणतंही पद, सरपंच असो, उपसरपंच किंवा ग्रामपंचायतीचा सदस्य यापैकी कोणतंही पद जर रिकामं झालं तर ते 7 दिवसाच्या आत त्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना माहिती दिली पाहिजे. आणि मित्रांनो, ही माहिती कोणामार्फत दिली जाते तर हा पॉईंट लक्षात घ्या, तर ग्रामपंचायतीचा सचिव हा ही माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देत असतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतमध्ये निवडून आलेल्या सदस्यांचा पदावधी किती वर्षाचा असतो?
तर याचं उत्तर आहे 5 वर्ष. तर ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेल्या सदस्यांचा पदावधी म्हणजे तो त्या पदासाठी 5 वर्षासाठी तो त्या पदाचा मालक असतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या एखाद्या सदस्याचे पद रिक्त झाल्यानंतर उर्वरित कालावधी किती महिन्यापेक्षा कमी असल्यास ते रिक्त पद भरले जात नाही? तर याचं उत्तर आहे 6 महिने. तर मित्रांनो, प्रश्न नीट समजून घ्या की ग्रामपंचायतीचा एखादा सदस्य जर त्याचं पद जर रिक्त झालं आणि ग्रामपंचायत विसर्जित होण्याचा कालावधी जर 6 महिन्यापेक्षा कमी असेल तर ते रिक्त पद भरलं जाऊ शकत नाही. आणि जर तिथेच जर ग्रामपंचायत विसर्जित होण्याचा कालावधी 1 वर्ष जर असेल किंवा 6 महिन्यांच्या जरी पुढे असेल तर त्याचं पद ते भरलं जाऊ शकतं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत सदस्यांचा पदावधीची सुरुवात कोणत्या दिनांकापासून निश्चित केली जाते? त्याचं उत्तर आहे पहिली सभेची तारीख. तर मित्रांनो, ग्रामपंचायत सदस्याचा पदावधी म्हणजेच त्यांचा कार्यकाल कधीपासून चालू होतो? तर जी पहिली सभा घेतली जाते तर त्या पहिल्या सभेच्या तारखेपासून म्हणजेच पहिल्या सभेच्या दिनांकापासून त्या सदस्यांचा पदावधी हा सुरू केला जातो किंवा निश्चित केला जातो. पुढचा प्रश्न, सार्वत्रिक निवडणुकीनंतरची पहिली सभा मावळत्या सदस्यांचा अवधी समाप्त झाल्यापासून किती दिवसानंतर भरवली जाते? तर लक्षात घ्या मित्रांनो, लगतच दुसऱ्या दिवशी. याचं उत्तर असेल लगतच दुसऱ्या दिवशी, म्हणजेच सार्वत्रिक निवडणुकानंतरची पहिली सभा जे सदस्य याच्या अगोदरचे होते म्हणजेच मावळत्या सदस्यांचा अवधी समाप्त झाल्यापासून लगेच दुसऱ्या दिवशी, म्हणजेच आज त्यांचा अवधी समाप्त झाला की उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी, लगतच दुसऱ्या दिवशी ह्यांची पहिली सभा भरवली जाते. पुढचा प्रश्न मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या विसर्जनानंतर घेण्यात आलेल्या निवडणुकीच्या बाबतीत ग्रामपंचायतीच्या विसर्जनाच्या तारखेपासून किती महिन्याच्या आत पहिली सभा घेतली जाते? त्याचं उत्तर आहे 6 महिन्याच्या आत. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या विसर्जनानंतर म्हणजे जुनी ग्रामपंचायत विसर्जन झाल्यानंतर निवडणुकीच्या बाबतीत म्हणजेच ग्रामपंचायतीच्या विसर्जनाच्या तारखेपासून म्हणजे विसर्जित झाल्याच्या तारखेपासून 6 महिन्याच्या आत पहिली सभा घेतली जाते. मित्रांनो, हा पॉईंट लक्षात घ्या की पहिली सभेचा जो दिवस असतो तो जिल्हाधिकारी हे निश्चित करतात. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये निवडून आलेले सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? त्याचं उत्तर आहे सरपंच. तर मित्रांनो, प्रत्येक सदस्य ग्रामपंचायतीमधील प्रत्येक सदस्य आपला राजीनामा हे सरपंचाकडे देऊ शकतात.
पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्याही व्यक्तीने मतदान केंद्रात जर गैरवर्तन केल्यास त्याला किती रुपयापर्यंत दंडाची शिक्षा केली जाते? तर योग्य उत्तर आहे 250 रुपये इतका दंड. तर मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीने मतदान केंद्रात जर गैरवर्तन केल्यास त्याला 250 रुपये इतका दंड केला जातो किंवा इतक्या रुपयाची दंडाची शिक्षा केली जाते. पुढचा प्रश्न पाहूया. ग्रामपंचायत सरपंचांना मानधन आणि सदस्यांना बैठक भत्ता देण्यास कोणत्या सालापासून सुरुवात करण्यात आली आहे किंवा झाली आहे? तर याचं उत्तर आहे 2000 सालापासून. तर मित्रांनो, इसवी सन 2000 या सालापासून सरपंचांना मानधन आणि सदस्यांना बैठक भत्ता ही देण्याची सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देत असतात किंवा देतात? त्याचं उत्तर आहे पंचायत समितीचे सभापती. तर मित्रांनो, सरपंच आपला राजीनामा हे पंचायत समितीचे सभापती यांच्याकडे आपला राजीनामा हे सुपूर्द करीत असतात किंवा देत असतात. आणि प्रत्येक सदस्य ग्रामपंचायतीचा कोणाकडे देत असतो तर तो सरपंचाकडे आपला राजीनामा देत असतो. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. ग्रामपंचायतमध्ये हंगामी कर्मचारी नेमण्याचा अधिकार किंवा हक्क कोणाला असतो? तर याचं उत्तर आहे सरपंच. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीमध्ये हंगामी स्वरूपाचे जे कर्मचारी असतात तो नेमण्याचा अधिकार किंवा हक्क हा सरपंच यांना असतो. पुढचा प्रश्न पाहूया. सरपंचाच्या अनुपस्थितीत ग्रामपंचायतीच्या सभेचे अध्यक्षस्थान कोण स्वीकारू शकतो किंवा कोण भूषवतो? तर याचं उत्तर आहे उपसरपंच. तर मित्रांनो, सरपंचाच्या अनुपस्थितीत म्हणजे सरपंच जर गैरहजर असतील तर ग्रामपंचायतीच्या सभेचे अध्यक्षस्थान हे उपसरपंच हे स्वीकारू शकतात किंवा ते भूषवू शकतात. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांना त्यांच्या कर्तव्यार्थ किंवा गैरवर्तन किंवा कर्तव्याकडे दुर्लक्ष किंवा असमर्थता या कारणावरून त्यांना पदावरून काढण्याचा अधिकार कोणाला असतो? तर याचं उत्तर आहे विभागीय आयुक्त. मित्रांनो, प्रश्न समजून घ्या. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच किंवा उपसरपंच यांना त्यांच्या कर्तव्यार्थ गैरवर्तन किंवा कर्तव्याकडे दुर्लक्ष किंवा असमर्थता म्हणजे त्यांच्या कर्तव्याकडे त्यांनी दुर्लक्ष किंवा त्याबद्दल जर असमर्थता दाखवलेली असेल तर या कारणावरून त्यांना पदावरून काढण्याचा अधिकार हा विभागीय आयुक्त यांना दिलेला आहे किंवा यांच्याकडे तो असतो. लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, विभागीय आयुक्त ग्रामपंचायतीला किंवा त्या व्यक्तीला स्वतःची बाजू मांडण्याची संधी दिल्यावर किती महिन्याच्या आत त्या चौकशी अहवालावर निर्णय देत असतात किंवा निर्णय देतात? तर योग्य उत्तर आहे 1 महिन्याच्या आत. आणि पुढचा आणि शेवटचा प्रश्न मित्रांनो, सरपंच किंवा उपसरपंच यांचे रिक्त झालेले पद रिक्त दिनांकापासून डॅश डॅश दिवसाच्या आत भरण्यात येते किंवा भरवण्यात येते किंवा येईल. त्याचं उत्तर आहे 30 दिवसाच्या आत. मित्रांनो, सरपंच किंवा उपसरपंच यांचं जर रिक्त झालेलं पद असेल तर त्याच्या रिक्त झालेल्या पदाच्या त्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत ते पद भरलं जाऊ शकतं किंवा भरवण्यात येतं, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले पॉलिटी या विषयाचे अत्यंत महत्त्वाचे महत्त्वाचे असे 31 प्रश्न आपण आज इथे घेतलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तसेच आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा.